धुळे जिल्हा परिषद पंचायत समिती धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा फागणे येथे शुभारंभ व ग्रामसभा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते 30 डिसेंबर 2025 या कालावधीत होणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ आज धुळे तालुक्यातील फागणे येथील जिल्हा परिषद शाळेत करण्यात आला. सकाळी 8:30 वाजता या ठिकाणी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभाग अधिकारी सार्वे मॅडम यांच्या उपस्थितीत करण्यात आला. तर प्रसंगी या ठिकाणी फागणे गावातील प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच सौ विद्या नगराज पाटील, उपसरपंच सौ छाया विजय पाटील, सरपंच प्रतिनिधी नागराज पाटील, फागणे ग्रामसेवक अधिकारी, त्याचबरोबर माजी सभापती प्राध्यापक जाधव सर, भाजपा नेते भाऊसाहेब देसले, हंसराज पाटील, विलास पाटील, शिवाजी अहिरे, कैलास नानबो, नगराज पाटील, बाईदास पाटील, भिकन दादा, विजय पाटील, विक्रम पाटील, मोहन अहिरे, भूषण चौधरी, उका अण्णा, वाणी sir, Saner madam, Shedke madam, Patil madam, Suresh Badgujar, Yuvraj Patil, Amol Badgujar, Balu Badgujar आदी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. तर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे दिनांक 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर पर्यंत चालणार असून याचा लाभ सर्व ग्रामस्थ नागरिक जनतेने घ्यावा असे आवाहन या प्रसंगी करण्यात आले. तर ज्यात प्रामुख्याने या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये मुख्य घटक म्हणून सुशासनयुक्त पंचायत, लोकाभिमुख सक्षम पंचायत प्रशासन तयार करणे, सक्षम ग्रामपंचायत, स्वनिधी, CSR व लोकवर्गणीतून पंचायत राज संस्थांना अधिकदृष्ट्या सक्षम बनविणे, जलसमृद्धी, स्वच्छ व हरित गाव निर्माण करणे, मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण करणे, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण करणे, उपजीविका विकास, सामाजिक न्याय व लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोक चळवळ निर्माण करणे अशा सात घटकाच्या माध्यमातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान पार पडत असून या अभियानात सर्व धुळेकर नागरिक, जनता, ग्रामस्थ यांनी सहभागी होऊन या अभियानाचा लाभ घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर प्रसंगी मोठ्या संख्येने ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
देशाचे लाडके पंतप्रधान विश्वगुरु आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाचं औचित्य साधून महाराष्ट्र राज्यामध्ये पंचायत राज ग्राम समृद्धी अभियान व मराठवाडा मुक्ती संग्राम या दिनाचं औचित्य साधून उभ्या महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेस प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी आज कार्यक्रमाच्या माध्यमातून संवाद साधलेला आहे. या ग्राम समृद्धी अभियानामध्ये एक लोक चळवळ आणि लोकसहभाग याच्या माध्यमातून गावाचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने सक्रिय सहभाग घ्यावा अशा प्रकारचं आवाहन सर्व वक्त्यांनी, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्यावर हा जो सेवा पंधरवाडा साजरा होतोय त्याचाच एक भाग म्हणून हा एक कार्यक्रम आहे. आणि सेवा पंधरवाड्यामध्ये जे लोकोपयोगी, लोकाभिमुख अशा प्रकारचे कार्यक्रम राबवले जाणार, त्याची सुरुवात आज या फागणे गावच्या ग्रामसभेतून ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायतीचे सन्माननीय सदस्य आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही ग्रामसभा संपन्न झाली. याचं फलित येणाऱ्या 3 महिन्यामध्ये आपल्या सगळ्यांना निश्चितपणाने त्या ठिकाणी दिसेल.
यांचे मी ग्रामपंचायती वतीने आभार व्यक्त करतो. तसेच किशोरभाऊ सिंघवी यांनी मौल्यवान मार्गदर्शन या आमच्या ग्रामसभेत केलं, त्यांचंही मी ग्रामपंचायती वतीने आभार व्यक्त करतो. माननीय विलास अण्णा चौधरी यांनी बहुमूल्य मार्गदर्शन आजच्या सभेमध्ये केलं आणि योजना कशी अभियान कसं यशस्वी होईल हे समजावून सांगितलं, तरी मी अण्णांचं ग्रामपंचायतीमार्फत आभार व्यक्त करतो. आपले लाडके राजेशजी रावसाहेब यांनी देखील या सभेस या अभियानाबद्दल मार्गदर्शन केलं आणि अभियान यशस्वी करण्यासाठी आवाहन केलं, त्याकरिता मी आपले पंचायतीमार्फत आभार व्यक्त करतो. तसेच आपले प्राध्यापक अरविंद जाधव सर यांनी या ठिकाणी येऊन आपला जो बहुमूल्य वेळ आपल्यासाठी दिला व मौल्यवान असं मार्गदर्शन केलं, त्यासाठी मी आपल्या सगळ्यांच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या वतीने आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आपले नवनाथजी डापके साहेब, सहाय्यक गट विकास अधिकारी हेही उपस्थित राहिले व आपल्याला मार्गदर्शन केलं. मी आपल्या वतीने, पंचायतीच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. जिल्हा परिषद पाणीपुरवठा कार्यकारी अभियंता माननीय जयश्री सारवे मॅडम या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आपल्याला बहुमूल्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आपल्या सगळ्यांच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवर या ठिकाणी आपला वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी ग्रामपंचायतीच्या वतीने आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि सरपंच यांच्या परवानगीने ही आजची.